नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादू चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर सगळ्यांना माहितीच आहे की श्रावण महिना चालू झाला आहे. तर श्रावण महिन्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. तर मग श्रावण महिन्यामध्ये आपण बऱ्याच सेवा करतो, महादेवाच्या सेवा सेवा करतो किंवा महादेवाचे सोमवारचे जे उपवास असतात ते उपवास करतो. कोणी मंगळवारचे उपवास करतात, कोणी गुरुवारचे उपवास करतात, कोणी रविवार करतात किंवा कोणी शनिवार करतात. ज्यांना जो उपवास करणं शक्य होतं तो उपवास करतात, ज्या सेवा करणं शक्य होतं त्या सेवा करतात. पण जे स्वामींचे सगळ्यात जास्त भक्त आहेत त्यांनी मग स्वामींच्या श्रावण महिन्यात कोणत्या सेवा करायच्या किंवा जर त्यांना श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे असेल तर किती पारायण तुम्ही करू शकता आणि मग ते कसे करायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे. तर ह्या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय असतात. हे आता बऱ्याच जणांनी पारायण केले असतील, त्यांना सगळ्यांना माहितीच आहे. ज्यांनी केलं नाही अजूनपर्यंत किंवा ज्यांनी आत्ता श्रावण महिन्यात ह्या स्वामींच्या सेवा करण्यासाठी चालू केला आहे, तर मग त्यांनी सगळ्यात अगोदर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करावे. म्हणजे ज्या एखाद्याला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर हा पण महिना खूप पवित्र मानला जातो, त्यामुळं गुरुचरित्राचं पण पारायण तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही सुरुवातीला गुरुचरित्राचं पारायण न करता त्या अगोदर श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करावे, त्याच्यानंतर मग गुरुचरित्र करू शकता. तर मग काय करायचं आहे तुम्हाला की गुरुचरित्र श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय तर एकवीस असतात. तर मग तुम्हाला जर पाच पारायण करायचे असेल तर मग काय करायचं आहे, तर मग पाच दिवस तुम्हाला सलग एक ते एकवीस अध्याय वाचन करायचे आहे. त्यासाठी तुम्हाला पूजा वगैरे मांडायची आहे का? जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही पूजा वगैरे मांडू शकता. पूजा मांडण्यासाठी जास्त काही साहित्य वगैरे लागत नाही. एक पाट घ्यायचा, पिवळं वस्त्र अंथरायचं आणि स्वामींचा फोटो किंवा मूर्ती हे तुमच्याकडे असलीच पाहिजे आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पाहिजे आणि उजव्या बाजूला कलश स्थापन करायचा आहे. आणि मग जास्त नसेल सामान तरी ठीक आहे, थोडक्यात पण तुम्ही स्वामींची म्हणजे सेवा करू शकता. नसेल तुम्हाला पूजा मांडण्यासाठी मांडण्यास जमत नसेल किंवा एखाद्याच्या घरात जागा कमी असेल तर मग त्यांनी मग फक्त वाचन केलं तरी चालेल. ते पण कधी ज्यावेळेस तुमची देवपूजा होईल त्यावेळेस तुम्ही वाचन करू शकता. आता काही महिलांना काय होईल की घरात लहान मूलबाळ असल्यामुळं सकाळी वाचन करणं होत नाही, तर त्यावेळेस तुम्ही दुपारी वाचन करू शकता किंवा मग चारच्या नंतर पण वाचन करू शकता. पण दिवसभरातून तुम्ही कधी पण एक ते एकवीस अध्याय वाचन पूर्ण करा, म्हणजे तुमचं एक पारायण पूर्ण होईल. हे झालं पहिल्या दिवशी. मग दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला असंच करायचं आहे. जर तुम्हाला पूर्ण पाच पारायण करायचं असतील तर सलग तुम्ही पाच दिवसात पण करू शकता. आता काही महिला काय करतात की एका दिवसाला दोन वेळा म्हणा किंवा तीन वेळा वाचन करतात. सकाळी एक वेळा एक ते एकवीस अध्याय वाचन करतात आणि दुपारी म्हणजे त्यांचं एका दिवसाला तीन पारायण पूर्ण होतं. आता काही महिलांना एका महिन्यात एकशे आठ पारायण करायचं असतं किंवा काही महिलांना एकवीस करायचं असतं, एकावन्न करायचं असतं. त्यामुळे ज्यांना जसं शक्य होतं त्या मग तशाच सेवा करतात. पण काय होतं की स्वामींचं काय म्हणणं असतं की ज्यावेळेस तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊन वाचन करता किंवा सेवा करता, ह्या सेवा म्हणजे स्वतःला त्रास करून घेऊन तुम्ही सेवा करू नका. काही महिलांना पाठणीचा वगैरे त्रास असतो, जास्त वेळ बसायला जमत नाही वाचन करताना, त्यामुळे तुमच्याकडून जेवढं होत असेल तेवढे तुम्ही सेवा करा, ते पण मनोभावे सेवा करा असं स्वामींचं म्हणणं असतं. मग हे झालं पाच पारायण करायचं असेल तर. सात पारायण करायचं असेल तुम्हाला तर मग त्यावेळेस पण तुम्हाला असंच करायचं आहे. म्हणजे पहिल्या दिवशी एक ते एकवीस अध्याय वाचन करायचे, दुसऱ्या दिवशी तसंच, म्हणजे फक्त सात दिवस करायचं आहे. तुम्ही ह्या महिन्यात कधी पण सेवा चालू करू शकता. असं नाही की हा दिवस चांगला आहे तो दिवस चांगला आहे, कारण हा पूर्ण महिना पवित्र मानला जातो. ह्या महिन्यात कोणत्या पण सेवा केल्या ना त्या सेवा फलदायी ठरतात आणि त्याचं फळ नक्की मिळतं आणि आपण जी पण काही सेवा करू ती स्वामींपर्यंत सेवा पोहोचते. कारण ह्या महिन्यात कोण म्हणजे बऱ्याच सगळ्यांच्याच घरी नॉनव्हेज वर्ज्य आहे पूर्ण श्रावण महिना, त्यामुळं स्वामींना पण नॉनव्हेज फार ह्या ह्या गोष्टी स्वामींना पण वर्ज्य आहेत. त्यामुळे ह्या महिन्यात तुम्ही ज्या सेवा करता त्या सेवा फलदायी ठरतात. तर मग हे झालं सात दिवसात म्हणजे सात पारायण करायचं. सात पारायण झाल्यानंतर त्याच्यानंतर तुम्ही नऊ करू शकता किंवा अकरा करू शकता, एकवीस करू शकता, एकावन्न, एकशे आठ, तुम्हाला जेव जसं शक्य होत असेल तसं तुम्ही करू शकता पारायण. पारायण ज्यावेळेस करतात त्या त्याचप्रमाणे दुसऱ्या पण सेवा करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. जप झाल्यानंतर मग तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र म्हणू शकता. ह्या महिन्यात जेवढ्या तुमच्याकडून सेवा होतील तेवढ्या तुम्ही सेवा करू शकता. म्हणजे काय होतं की इतर वर्षभरात आपल्याला ज्या सेवा करणं शक्य झालं नसेल त्या सेवा तुम्ही ह्या महिन्यात जर केला तर पूर्ण वर्षभराचं तुम्हाला पुण्य लाभतं असं म्हटले जाते. त्यामुळं मग ह्या महिन्यात तुम्हाला ज्या सेवा करायला जमत असतील, स्वामींच्या म्हणा किंवा शंकराच्या म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या कोणत्या पण सेवा करा तुम्ही. त्या सेवा करत असताना एवढंच की मनोभावे तुम्ही त्या सेवा करा. म्हणजे तुमच्या तुम्ही ज्या पण सेवा केल्या आहे त्या तुमच्या गुरूंपर्यंत सेवा पोहोचल्या पाहिजेत, अशा सेवा तुम्ही करा. म्हणजे बऱ्याच महिलांचं काय होतं की घरातली कामं ठेवून मग स्वामींच्या सेवा करतात किंवा श्री गुरुदेव दत्त यांच्या सेवा करतात. म्हणजे अशा वेळेस काय होतं की आपलं अर्धं लक्ष कामाकडे लागतं, माझं माझं हे काम राहिलं, ते काम राहिलं आणि अर्धं लक्ष माझं एवढं वाचन राहिलं किंवा माझं जप करायचं राहिला किंवा माझं तारक मंत्र म्हणायचं राहिलं, म्हणजे आपलं लक्ष विचलित होतं. त्यामुळं त्यासाठी मग अगोदर काय करा, तुम्ही घरातली सगळी कामं आवरून घ्या. वाटलं तर मग सगळी कामं झाल्यानंतर मग तुम्ही ज्या काही सेवा करणार असाल मग त्या सेवाला तुम्ही सुरुवात करू शकता. हे झालं पूर्ण तुम्हाला जेवढं पारायण म्हणजे पाच दिवस सात दिवस जसं शक्य होत असेल तसं तुम्ही मग ह्या महिन्यात पारायण करू शकता. आणि मग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मग अजून व्हिडिओची माहिती पाहिजे असेल तर मग चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि मग तुमच्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला माहिती नसेल स्वामींबद्दल कोणत्या सेवा करायच्या, किती पारायण करायचं असेल तर मग त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.